नेज येथे जोल्ले उद्योग समूहामार्फत शिष्यवेतन धनादेशाचे वितरण. ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक आधारासाठी जोल्ले उद्योग समूह आणि भारतीय जीवन निगमकडून नेज येथील एकोणनव्वद विद्यार्थ्यांना शिष्यवेतन धनादेशाचे वाटप करण्यात आले. सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते हे धनादेश वाटप करण्यात आले. नेज येथे जोल्ले उद्योग समूहामार्फत शिष्यवेतन धनादेश वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वागत व प्रास्ताविक जी बी निंबाळकर यांनी केले. यावेळी एकोणनव्वद शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवेतन धनादेश वाटप करण्यात आला. महाराष्ट्रातील एक हजार विद्यार्थ्यांनाही जोल्ले उद्योग समूहामार्फत असे शिष्यवेतन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णासाहेब सुळकुडे होते. यावेळी बाळासाहेब वडेर, अण्णासाहेब सुळकुडे यांनी मनोगते व्यक्त केली. याप्रसंगी अंबाजीराव शितोळे सरकार, दरिगोंडा भरबारे, शंकर मुदाई, महादेव वनमनी, कृष्णाजी जोशी, परगोंडा पाटील, शंकर नागुरे, रणजितसिंह शितोळे, सुरेश कांबळे, रावसाहेब तन्वीर, गणपतराव निंबाळकर, सोमनाथ हिरेमठ, दिलीप शिरसाटी, रुपाली कुराडे, संजय कमते, महावीर खोत, बंडा जोशी, नजीर बेग, श्यामगोंडा पाटील, प्रकाश शिंदे, मधुकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नेजहून प्रतीक कदम.